तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज।
करने के लिए देखिए, एक तो बेसिक ट्रिक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, जाना चाहिए। पूरा साल मेहनत करता हूं आपके लिए बेटा, ऐसा नहीं चलेगा, ऐसा नहीं चलेगा।
You're a superhero.
जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ पण एकदम मस्त झालेला आहे. तर असा व्हिडिओ बनवण्याकरता तुम्हाला अलाइट मोशन ॲपची गरज लागणार आहे. अलाइट मोशन ॲपची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही अलाइट मोशन ॲप डाउनलोड करून घ्या. व्हिडिओची सर्व मटेरियल डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता व त्याला पासवर्ड आहे आणि तो पासवर्ड व्हिडिओमध्ये आहे, त्यामुळे व्हिडिओ विना स्किप करता पूर्ण बघा, तेव्हाच तुम्हाला व्हिडिओचा पासवर्ड मिळेल. तर मित्रांनो, कमेंटमध्ये तुम्ही सांगत असता व्हिडिओमध्ये पासवर्ड नाही, तर असं नाही आहे. आपल्या व्हिडिओमध्ये 100% पासवर्ड असतो, फक्त तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित बघत जा, नाहीतर तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तेथे तुम्हाला फ्रीमध्ये मटेरियल मिळेल. नसेल त्यांनी फॉलो करून घ्या, तुम्हाला तिथे जस्ट नवला रिप्लाय मिळेल. इंस्टाग्रामची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल किंवा तुम्ही इंस्टाग्राम ID search करून मेसेज करू शकता. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा व एक लाईक देऊन टाका. तर हे बघा मित्रांनो, आपल्या चॅनलवर फक्त 20% लोकांनी सबस्क्राईब केलेलं आहे, बाकी 80 लोक येतात आणि फक्त व्हिडिओ बघतात आणि चालले जातात, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही. तर असं नका करत जाऊ, चॅनलला सबस्क्राईब करत जा. आपण अशाच प्रकारे ट्रेंडिंग व नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर मराठीतून शिकवत असतो. चला तर जास्त वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया. तुम्हाला सर्वप्रथम आपल्या व्हिडिओच्या मटेरियलमधील शेक इफेक्ट व बीटमार्क प्रोजेक्टची XML file Alight motion ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्यायची आहे. ती कशी इम्पोर्ट करायची ती आपण एकदा पाहून घेऊ. तर हे बघा, तुम्हाला आपल्या मटेरियलमधील जे बीटमार्क प्रोजेक्ट आहे XML फाईलमध्ये, तर त्यावरती क्लिक करायचं आहे आणि सेंडच्या बटनावरती क्लिक करायचं आहे. ते सेंडच्या बटनावरती क्लिक करून अलाइट मोशन ॲपमध्ये सेंड करायचं आहे. तुमचं जर असं अलाइट मोशनचं ऑप्शन येत नसेल तर आपले अलाइट मोशन डाउनलोड करून घ्या आणि त्यानंतर तुम्हाला अलाइट मोशन ॲप ओपन करायची आहे.
तर हे बघा, आपले मी अगोदरच इथे हे करून दिलेलं आहे. तर आपले जी बीटमार्क आहे त्याचा इंटरफेस अशा प्रकारे असेल. हे बघा, 100पेक्षा जास्त आपल्या बीटमार्क झालेला आहे. तर तुम्हाला इथे सॉन्ग ॲड करून घ्यायचा आहे व तो सॉन्ग सुरुवातीला 0.2 सेकंदाने कट करायचा आहे आणि तो अशा प्रकारे इकडे ओढून घ्यायचा आहे, तेव्हा तुमचे बीटमार्क व्यवस्थित बसतील. त्यानंतर तुम्हाला इथे या प्लसवाल्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि तुमचे जे फोटोज आहेत ते इथे ॲड करून घ्यायचं आहे. फोटोवरती क्लिक करायचं आहे, फोटो अशा प्रकारे ॲड होऊन जाईल आणि पुढच्या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि फोटो कट करून घ्यायचा आहे. पुन्हा प्लसवाल्या बटनावरती क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि पुन्हा फोटोवरती क्लिक करायचं आहे आणि पुढच्या याच्यावरती ओढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे फोटोज ॲड करून घ्यायचे आणि फोटो लहान असेल तर त्याला फुल स्क्रीन करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. त्यानंतर पुन्हा प्लसवाल्या बटनावरती क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि पुन्हा अशा प्रकारे फोटोज ॲड करून कट करून घ्यायचं आहे. तर मी सगळे फोटोज इथे ॲड करून घेतो. ते कसे आपल्याला जास्त वेळ लागेल फोटो ॲड करण्यासाठी. हे बघा, खूप सारे फोटोज आपल्याला ॲड करावे लागतील. तर ते फोटो ॲड करण्या अगोदर मी तुम्हाला सांगून देतो. हे बघा, तुम्हाला इफेक्ट लावायला अवघड जात असेल, तुमच्या लक्षात बसत नसेल, ते बघा मी अशा प्रकारे इथे मार्क करून दिलेला आहे तुम्हाला कोणत्या ठिकाणी कोणता इफेक्ट लावायचा आहे. तर हे बघा, इथे शेक इफेक्ट 1 याच्या वरच्या फोटोंना द्यायचा आहे, यांना कोणत्याच प्रकारे इफेक्ट द्यायचा नाही आहे. पुन्हा इथे शेक इफेक्ट 1 द्यायचा आहे. त्यानंतर इथेही त्याच प्रकारे आहे, इथेही त्याच प्रकारे आहे. त्यानंतर आपल्याला म्हणजे ट्रान्झॅक्शन इफेक्ट दिलेला आहे ते इथे अशा प्रकारे लावून द्यायचे आहे. मी तुम्हाला कुठे काय काय करायचे इथे मार्क करून दिलेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे तुम्हाला सोपे जाईल मार्क केल्यामुळे. हे बघा, तर मी फोटोज ॲड करून घेतो. तर हे बघा मित्रांनो, मी फोटोज आपले ॲड करून घेतलेले आहेत. तर आपण एकदा आपला शेक इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन करून घेऊ. शेक इफेक्ट आणि ट्रान्झॅक्शन इफेक्ट यामध्ये दिलेले आहेत. तर आपल्या याच्यामध्ये एकच शेक इफेक्ट आहे, बाकी सगळे 6 प्रकारचे ट्रान्झॅक्शन इफेक्ट दिलेले आहे आणि एक शॅडो लेअर दिलेले आहे. तर तुम्हाला ट्रान्झॅक्शन इफेक्ट कुठे कसे लावायचे हे मी तिथे मार्क करून दिलेलं आहे. आणि आपल्याला पहिल्यावाला शेक इफेक्ट कॉपी करायचा आहे. तो कॉपी केल्यानंतर तुम्हाला आपल्या प्रोजेक्टवर येऊन जायचं आहे आणि प्रोजेक्टवर जो आपला पहिला फोटो आहे त्याला इफेक्ट लावायचा नाही आहे, तर दुसऱ्या फोटो स्टार्ट करायचा आहे आणि इफेक्ट पेस्ट करायचा आहे अशा प्रकारे. तर मी इथून अगोदरच लावलेले आहे व इथे तुम्हाला मार्क करून दिलेलं आहे की तुम्हाला शेक इफेक्ट 1 कोणकोणत्या फोटोला लावायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला मार्क करून दिलेला आहे, वरच्या फोटोंना तुम्हाला लावायचा आहे. इथे मार्क करून दिलेला आहे शेक इफेक्ट 1 आणि जी शॉर्ट ड्युरेशनवाले फोटो यांना लावायचंच नाही आहे तुम्हाला इफेक्ट. इथे मार्क करून दिलेला आहे, इथं शॉर्ट ड्युरेशनवाले फोटो यांना इफेक्ट लावायचा नाही आहे. ठीक आहे, आणि इथे तुम्हाला वेगळा इफेक्ट लावायचा आहे. बघा ट्रान्झॅक्शन नंबर 3 अशा प्रकारे तुम्हाला मार्क करून दिलेला आहे. त्याच्यावरील जो फोटो असेल त्या फोटोला आपल्या शेक इफेक्टमधील ट्रान्झॅक्शन नंबर 3 कॉपी करायचा आहे व तो या फोटोला द्यायचा आहे. पुन्हा इथे त्याच प्रकारे करायचा आहे, इथे ट्रान्झॅक्शन नंबर 4 द्यायचा आहे. तर तुम्हाला मार्क करून दिलेला आहे, याच्यावरील जो फोटो असेल त्याला इफेक्ट लावून द्यायचा आहे. हे शॉर्ट ड्युरेशनवाला फोटो लावायचा नाही आहे. पुन्हा इथे यायचं आहे आणि येथील फोटोला तुम्हाला ट्रान्झॅक्शन नंबर 5 लावायचा आहे. हा बघा हा फोटो, या फोटोला 5 लावायचा आहे, 5 नंबरचा ट्रान्झॅक्शन इफेक्ट. आणि इथे काय होतं माहिती आहे का, इथं तुमचा फोटो आहे ब्लिंक होतो, तर मी इथे मार्क करून दिलेला आहे तुम्हाला ब्लिंक हा इफेक्ट कुठं लावायचा आहे. तो अशा प्रकारे हे बघा, हे बघा पुढचाही तुम्हाला मार्क करून दिलेला आहे कुठे फोटो ब्लिंक होतो तो. तर हे बघा तुम्हाला इथे कसे फोटो ॲड करायचे हे एकदा बघून घ्या. इथे आपला फोटो ब्लिंक होतो बरोबर, तर इथे तुम्हाला इथून इथपर्यंत तुम्हाला अशा प्रकारे फोटोज ॲड करून घ्यायचा आहे. ठीक आहे, त्यानंतर इथे अशा प्रकारे माझ्यात कट करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर तो फोटो आणि हा जो फोटो उरेल या फोटोला तुम्हाला ॲड इफेक्टमधून जाऊन ब्लिंक हा इफेक्ट लावून घ्यायचा आहे व त्याची फ्रिक्वेन्सी पूर्ण करून घ्यायची अशा प्रकारे. तर याचा इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचा आहे लावल्यानंतर. आणि हे बघा पुढे तुमचा इथे ब्लिंक होतो, इथे तुम्हाला अशा प्रकारे फोटो ॲड करून घ्यायचा आहे. अगोदर खाली बघून घ्यायचा आपला ब्लिंक इफेक्ट कुठे दिलेला आहे अशा प्रकारे. त्यानंतर इथे इथून पुढे 2 बीट मार्कपर्यंत एक फोटोच ॲड करून घ्यायचा आहे आणि त्या फोटोला अशा प्रकारे इथे कट करून घ्यायचा आहे. आणि जो अगोदरचा फोटो आहे आपला त्याला ब्लिंक इफेक्ट पेस्ट करायचा आहे अशा प्रकारे. तर हे सिक्वेन्सनुसार तुम्हाला हे सिक्वेन्स कुठपर्यंत वापरायची आहे, 31 पॉईंट तुम्हाला ही सिक्वेन्स वापरायची आहे 31.16पर्यंत तुम्हाला ही सिक्वेन्स वापरायची आहे. अशा सिक्वेन्समध्ये तुम्हाला इफेक्ट लावायचे आहे. आणि हे जे आपले उरलेले दोन फोटोज आहेत, हा जो आहे हा फोटो याला ट्रान्झॅक्शन नंबर 5 लावायचा आहे, याला आपण ब्लिंक इफेक्ट लावलेला आहे. आणि हा जो फोटो आहे याला 6 लावायचा आहे. तुम्हाला दाखवून देतो मी लावून. हे बघा आपला जो इफेक्ट आहे हा 5 नंबरचा आहे. तर हे बघा हा 5 नंबरचा आहे, त्याला कॉपी करायचा आहे अशा प्रकारे आणि आपल्या प्रोजेक्टवर येऊन जायचं आहे. मोबाईल थोडा लॅक होईल तुमचा. आपला जो 5 नंबरचा इफेक्ट आहे तो इथे पेस्ट करायचा आहे, ट्रान्झॅक्शन इफेक्ट. तर तुमचा फोटो अशा प्रकारे जाताना दिसेल. ठीक आहे. त्यानंतर 6 नंबरचा इफेक्ट इथे लावायचा आहे आणि इथे ब्लिंक इफेक्ट लावलेला आहे. पुन्हा इथे 5 नंबरचा लावायचा आहे, इथे 6 नंबरचा लावायचा आहे व इथे ब्लिंक इफेक्ट आहे. तर त्या स्टेप बाय स्टेप तुम्हाला इथे इफेक्ट लावून घ्यायचा आहे अशा प्रकारे. तर मी इथे लावलेले आहे अगोदरच. तर तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित बघा आणि व्यवस्थितपणे इफेक्ट लावून घ्या, तरच तुमचा जो व्हिडिओ आहे तो परफेक्ट दिसेल. तर तुम्हाला सोपे जावं म्हणून मी इथे खाली मार्क करून दिलेला आहे, तुम्ही त्यानुसार बघा आणि इफेक्ट वगैरे व्यवस्थित लावून द्या. तर तुम्हाला इथे सुरुवातीला आपला जो शॅडो लेअर आहे मी दिलेली आहे बघा, इथे कॉपी करायची आहे. इथे शॅडो लेअर इथून कॉपी करायची आहे आणि आपल्या प्रोजेक्टवर येऊन जायचं आहे. व याला पेस्ट करायचं आहे. तरी अशा प्रकारे खूप छान दिसेल. वेळेला पूर्ण फोटोवरती ओढून घ्यायचं अशा प्रकारे. हे बघा इथे लास्टवाले जे आपले फोटोज आहेत यांनाही खाली मार्क करून दिलेला आहे तुम्हाला. हे बघा ट्रान्झॅक्शन नंबर 4 आणि ट्रान्झॅक्शन नंबर 5 अशा प्रकारे तुम्हाला मार्क करून दिलेला आहे.
तुम्ही त्या प्रकारे इफेक्ट लावून घ्या आणि त्यानंतर आपला जो नेम आहे तो इथे ॲड करून घ्यायचा अशा प्रकारे आणि तुमच्या चॅनलचा लोगो इथे ॲड करून घ्यायचा आणि व्हिडिओ एक्सपोर्ट करायचा. सोपं आहे, जास्त काही अवघड नाही आहे. तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित बघितला की तुम्हाला समजून जाईल. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगून द्या आणि व्हिडिओ तुम्हाला इथून एक्सपोर्ट करायचा आहे अशा प्रकारे. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.